ज्यात करोडो रुपयाचा घोटाळा झाला त्यांच्यावर आग्रीपाडा पोलीस स्टेशन यांनी गुन्हा दाखल केला, ईडीने कारवाई केली. आता महापौर किशोरी पेडणेकर यांना उबाठाने आता उमेदवार घोषित केले आहे. याचा अर्थ असा की जे कोविडमध्ये 2000 कोटीचा घोटाळा मुंबई महापालिकेने केला त्याला उद्धव ठाकरेचे दोन्ही हाताने आशीर्वाद होते. हा जो गुन्हा दाखल झाला त्यात मुंबई महापालिकेचे जे डीन होते त्या डीननी स्वतः असं म्हटलं आहे की आम्हाला पहिल्या टप्प्यात फक्त 1000 रुपये कोविडची बॉडी बॅग मिळाली. डॉक्टर हरिदास राठोड यांचं स्टेटमेंट आहे. आम्ही टेंडर काढलं, 2500 रुपये डन झालं, पण किशोरी पेडणेकर यांनी डॉक्टर हरिदास राठोडला बोलवलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही त्या कंपनीला टेंडर देऊ नका आणि 6719 रुपये वेदांत इनोटेक प्रायव्हेट लिमिटेड यांना टेंडर देण्यात आले. म्हणजे उद्धव ठाकरे यांची माफिया सेना ज्याने कोविड कफनमध्ये पण कोट्यावधी रुपयाचा घोटाळा केला, आता महापौर किशोरी पेडणेकर यांना उमेदवारी देण्यात आली. किशोरी पेडणेकर यांचे 3 पराक्रम मी पुढच्या काही दिवसात प्रसिद्ध करणार आहे. हे त्यातलं पहिलं. म्हणजे उद्धव ठाकरे सेनेचं उमेदवार व्हायचं असेल तर आपण मुंबई महापालिकेत माफियागिरी केली पाहिजे. लोकांचा जीव घ्या, पण मला बांद्राला हप्ता मिळाला पाहिजे. आमचा प्रश्न उबाठाला हा आहे की कोविडमध्ये तुमचा अर्धा डझन नेत्यांवर किरीट सोमय्यांनी तक्रार केली, गुन्हे दाखल झाले, जेलमध्ये गेले. यासाठी मुंबईकरांची माफी केव्हा मागणार? माझा दुसरा विषय आहे की किती वर्ष लोकांना फसवणार आहेत? आता मोठे ठाकरेच्या बरोबर छोटे ठाकरे जॉईन झाले. मराठी मुंबई आमची मुंबई म्हणायचं आणि मुस्लिम मुंबई करण्याचा कारस्थानमध्ये आता हे दोघे ठाकरेही सहभागी झाले. माझ्याकडे आकडे आहेत, हे सेन्ससचे आकडे मी दाखवतो, सेन्ससचे, किरीट सोमय्याचे नाही. 1947 मध्ये ज्यावेळी विभाजन झालं, मुंबईमध्ये मुस्लिमांची संख्या 1.8, 8.8%. आणि आता त्याच सेन्ससनी दाखवलं आहे की ही जनसंख्या 2011च्या सेन्ससमध्ये मुंबईत मुस्लिम 20.68%.